ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारे जण आतूर आहात ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार आणि ज्यांनी महाराष्ट्र विधान परिषद गाजवली ते उलट अर्थात मी भाईंना बोलायला उभं करणार होतो पण आपल्या सगळ्यांचा लाडका उमेदवार जोरदार टाळे प्रीतमदासाठी दादा भात्रे आगे बढ़ो प्रीतम दादा आगे बढ़ो अरे उड़ कामदार कैसा हो अरे उड़ कामदार कैसा हो बच्चा बच्चा जानता है।, है बच्चा बच्चा जानता है एक वादा सर्व थोर पुरुषांना अभिवादन करून आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब आदरणीय जनार्दन भगत साहेब वाजेकर साहेब शेठ पाटील साहेब शेठ पाटील साहेब यांना देखील अभिवादन करून मी आता खूप चर्चा ह्याची झाली थोडं ॲक्च्युअल परिस्थितीवर येतो आणि ते सुद्धा उरणच्या परिस्थितीवर येतो पहिला विषय आज पहिल्यांदा कागदसोबत आणले आहेत कारण एवढे विषय अडखळलेले उरणचे आहेत त्यातले महत्त्वाचे आठ नऊ विषय मी आणलेले आहेत ते तुमच्या पुढे सांगावं जेणेकरून उरणकरांना देखील कळेल की आपण कुठल्या स्थितीत राहतो पहिला विषय स्वच्छ भारत अभियान राबवले जाते परंतु उरणमध्ये बाबा एकदा रे व्हिडिओ तो एकदा दाखव <laughs> लाव व्हिडिओ यांची नगर तुम्ही बघत बघत ऐका यांची वीस वर्ष नगरपालिकेत सत्ता हे स्वतः गृहस्थ पाच वर्ष आमदार आणि महिलांसाठी काम करतात असं म्हणतात तुम्ही बघा हे दरवाजे दिसतात ना हे महिलांचे टॉयलेट आहेत महिलांचे हे टॉयलेट बघा अहो या महाशयांना साधे स्वच्छतागृह उभारता नाही आहेत आणि या मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत महिलांसाठी जे हे बघितलं का तुम्ही म्हणजे इथे बोलायला लाज वाटेल अशी परिस्थिती आहे महिला स्वच्छतागृहात गेल्यावर दरवाजा धरून तिथे बसतात अशी परिस्थिती यांचं ऑफिस इथे इथे समोर एक टॉयलेट आहे त्यांच्या ऑफिसच्या डाव्या बाजूला हे हे, हे टॉयलेट म्हणजे एक सांगायची तुम्हाला गोष्ट हे समोरच्या बाजूलाच शौचालय इथे आहे मी स्वतः तिथे गेलो आहे हे सात आठ शौचालय आता आपल्या टीमने तर पूर्ण बघितलेले आहेत हे तुम्ही करत असताना नुसत्या गोष्टी करायच्या हे फक्त मी यांच्या ऑफिसच्या समोरचं दाखवलं आहे असे भवरा मंगिरा वसाद मोरा या भागात सगळीकडे अशी अवस्था शहरात कुठे टॉयलेट नाही जे आहेत ते असे आणि हे सांगतात आम्ही विकास केला आता ह्याचा उरणकर जाब विचारणारच दुसरा विषय शहरात छप्पन्न कोटी खर्च करून विकास केला म्हणे लाव बाबा तो पण व्हिडिओ लाव जरा आम्ही नियोजनबद्दल आम्ही नियोजनबद्ध रस्ते गटारे आणि इतर विकास कामे केली ही केली कशासाठी छप्पन्न कोटीची कामं केली आता मला कळत नाही हा मोठा धक्का बोलायला लागेल पाणी पावसाळ्यात जमलं की हे महाशय आमदार फोटो काढायला पुढे असतात पण त्यांना कळत नाही त्यांचीच इज्जत त्याच्यात जाते तुम्ही छप्पन्न कोटी खर्च केले सांगताय आणि ही अशी अवस्था कळलं का तुम्हाला यातनं कळतंय ना मी शॉर्टमध्येच बोलतो आहे तिसरा विषय जाहीरनाम्यात यांच्या गेल्या वेळेचा भाई जाहीरनामा पाच वर्षापूर्वीचा जाहीरनामा यांच्या जाहीरनाम्यात तेरा कोटीचे टाउन हॉल मी आणले असं सांगतात भूमिपूजन झालं त्या टाउन हॉलचा आजच्या पण जाहीरनाम्यात आत्ताच्या पण भाई त्याचा जाहीरनाम्यात उल्लेख आहे आताच्या पण भाई त्याचा जाहीरनाम्यात उल्लेख आहे तुम्हाला सांगतो पण स्वतःचे पॅकेज वाढवण्यासाठी दोन हजार चोवीसच्या जाहीरनाम्यात ह्याचा खर्च किती दाखवला आहे तेव्हा तेरा कोटी आत्ता अठ्ठावीस कोटी रुपये म्हणजे आता काय समजायचं हे काय सांगणार की रेट वाढले हे वाढले लक्षात आलं का तुमच्या आता तुम्ही समजून जा मला काय बोलायचं ते बाबा त्याचे पण दाखव थोडे व्हिडिओ दाखव ज्यामध्ये फुल मार्केट नंतर ज्यामध्ये नगरपालिकेची इमारत हे सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत हे टेंडर होणार लक्षात आलं का तुमच्या हे जाहीरनामा गेल्या वेळीचा हे बघा तुम्ही बारा कोटी आणि आत्ता बघा तुम्ही त्याच्यात मस्त हा गेल्या वेळीचा जाहीरनामा दोन हजार सतरा नगरपालिकेचा आहे आज झाली सात वर्ष तुम्ही बघा उरण नगरपालिकेमार्फत आत्ता फक्त त्याचं नाव बदललं आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तर ते त्या ह्या जाहीरनाम्यात त्यांनी वेगळं त्यांना वाटलं आपण वेळेच होत नाही इथे आता त्यांना काय माहिती आहे पी प्रीतम मात्र अभ्यास करून इथे बोलतोय म्हणून <laughs> चौथा विषय विजेची समस्या हे सगळं मी त्यांचं जाहीरनाम्याचं बोलतोय दोन हजार सतराच्या लक्षात घ्या हे मी माझं बोलत नाही आहे हे सगळं पुराव्या निश्चित सगळं माझ्याकडे आहे फोटो निश्चित सगळं आहे हे तुमच्या पुढे मांडतोय विजेचं पंधरा कोटीचा निधी आणला सांगतात अंडरग्राऊंड लाईन टाकायचं <laughs> लाव बाबा ते फोटो दाखव हे पण अंडरग्राऊंड केबल जिथून टाकली ती कुठे केबल गेले का काय कुठे नेले मलाच माहिती नाही ना का हां की उंदरानी खाली बरोबर आहे ते पण असू शकते आता पाचवा विषय सगळ्यात जो महत्त्वाचा आहे जो मगाशी बरेच जण बोलत होते सेफ्टी झोनचा विषय अतिशय महत्त्वाचा विषय शहरात आणि लगतला केगावमध्ये जो सेफ्टी झोनचा विषय आहे दाखव बाबा तो पण आता अर्धा दा मिनट दाखव हे गृहस्थ कुठे कुठे गेलेत बघा पत्र घेऊन फक्त सेफ्टी झोन जाहीरनाम्यात मोठी मोठ्या गोष्टी त्याच्यात फोटो टाकलेत हे गेल्या वेळेचे जाहीरनाम्यातले सात वर्षापूर्वीच ते अंतिम टप्प्यात आता सांगतायत हे ऐका तुम्ही आता एकीकडे उरण नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वच पक्षांमध्ये अटीतटीची लढत होते एकीकडे एक पंधरा वर्षे सत्तेत असणारे शिवसेना भाजप आता आहे तो उरण आघाडी स्थापन करून काँग्रेस शेकाप राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे एकत्रित निवडणूक लढवत आहेत सर्वच पक्ष प्रचारात रंगले असून भाजपच्या प्रचारासाठी थेट मुख्यमंत्र्यांनी जाहीर सभा घेतली या सभेत उरणकरांनी चांगला प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येनं उपस्थिती दर्शवली यावेळी उरणनं नगरचा सर्वात महत्वाचा विषय असणाऱ्या सेफ्टी झोनच्या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी उरणकरांना हा परिसर सेफ्टी झोन मुक्त करण्याचा आश्वासन दिलं एक महिन्यामध्ये हो त्या संदर्भातला आदेश काढला आणि मुंबईतली समस्या आता सुटली आहे जे मुंबईतली सोडवू शकतात ते उरणजी का सोडवू शकत नाही पण काही करण्याचं कारण नाहीये आहे जे आपल्याला निश्चित या ठिकाणी वचन देतो की या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर तात्काळ तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ मी स्वतः मनोहरबाईंकडे घेऊन जाईल मनोहरबाईंनी याचा सगळा अभ्यास केलेलाच आहे त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलाच आहे तिथे बसून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण निश्चितपणे करून घेऊ आता कळलं हे सात वर्षापूर्वीच आहे म्हणजे तेव्हाचे मुख्यमंत्री महोदयांना पण हे खोटं सांगतायत म्हणजे फक्त मतं मिळवण्यासाठी हे सगळं राजकारण हे तुम्ही समजून घ्या सहावा विषय पिरवाडी येथील आपला समुद्रकिनारा किती छान आहे चौदा कोटी ओ एन जी सीकडून मंजूर झाले म्हणून हे गृहस्थ सांगतायत चौदा कोटी त्यावेळी सातव्या सात, सात वर्षापूर्वी आता ते कुठल्या समुद्रात गेलेत पैसे ते का शोधायला गेलेत का काय आता मला माहीत नाही अजूनपर्यंत कसली अवस्था नाही का काही तिथे नाही हे पिरवाडी हे बघा कशी अवस्था बघा कचरा कुठे बघा ही अवस्था पिरवाडी एवढा छान चौक हे कचरा बघा सातवा विषय आधुनिक बंदर करं करंजा बनवणार असं त्यांनी सांगितलं त्याच्यात आधुनिक बांधकाम जेटी स्तंभ इलेक्ट्रॉनिक यंत्रणा मत्स्य उद्योगासाठी वाहतूक स्टोरेज व्यवस्था एक परिपूर्ण बंदर असे सांगितले तिथे काय परिस्थिती आहे तुम्ही बघा आता हे स्टोरेज जे बनवणार होते नक्की है ते नक्की कुठे हे त्या दोन हजार सतराच्या ह्याच्यातले आहेत हे मी दाखवतो हे एवढे विषय ते शोधत शोधत हे सा दहा विषय महत्वाचे आणलेत असे जवळजवळ अडतीस विषय माझ्याकडे आहेत अडतीस विषय आणि हा मुद्दा मी घेतला हे आमचे सगळे नेते बसलेत ही सगळी काम करणारी नेते मंडळी आहे यांचा सात वर्षापूर्वी त्यांच्या अजेंडामध्ये विषय त्यांना छापून आला हे मी सांगत नाही आहे काय सांगितलं आहे प्रकल्पग्रस्त व स्थानिक बेरोजगारांना रोजगाराचे महाद्वार उघडणार अशी त्यांची हेडलाईन आहे सर्वांना मिळणार काम कोणतंही राहणार नाही बे कोणीही राहणार नाही बेकार ही घोषणा घेऊन तुम्ही लोकांच्यात गेलात आणि प्रकल्पग्रस्तांमध्ये सव्वा लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असं त्यांनी तेव्हा सांगितलं आहे सव्वा लाख आता नक्की किती लोकांना दिल्या मला वाटतं एकदा त्यांनी माझ्यासमोर येऊन जाहीर तरी कराव्या नाही तर मी तरी सांगतो मी किती आता सुरुवात केली ते लक्षात आलं का ते सगळं मेनिफेस्टोमध्ये त्यांचे फोटो एकदम भारी येतात फोटोग्राफर बघायला लागेल कोण येतो नववा विषय महिला सुरक्षिततेच्या बाबतीत सगळी चर्चा फक्त पेपरवर तुम्ही बघितलं यशस्वी शिंदेंचं काय झालं इथे तीन विषय झाले यशस्वी शिंदेंच्या वेळी या सगळ्या स्टेजवरच्या महिला भगिनी बऱ्याचशा समोर उरणमधल्या बसल्यात आणि पनवेल खालापूर सगळीकडून नवी मुंबईतून महिला आल्या यशस्वीसाठी पण हे गृहस्थ तिथे पोलीस स्टेशनला साधे ऑफिसला येऊ असून येऊ शकले नाहीत हे विषय त्यांच्या सगळ्या महिला तिथून निघाल्या पोलीस स्टेशनवरनं त्यांच्या ऑफिस खाली घातला तर म्हणे हे राजकीय स्टंट आहे आता महिलांना राजकीय स्टंट कधी लागतो का एवढा मोठा विषय झाला आहे त्या विषयाची त्यांना चिंता नाही आणि आता एक विषय असाच घेतो की उरटमध्ये आता चिटफंड घोटाळा सगळ्यांना माहिती असेल माहिती आहे का कोण येतो हां बरोबर ना मग आता त्याचा काय विषय लावू का तो पण व्हिडिओ जरा लाव बाबा तो पण विचारलेलं आहे ती वस्तुस्थिती आहे पैसे दुप्पट करून देतो वगैरे अशा प्रकारचं आम्ही दाखवून मोठ्या प्रमाणात लोकांची त्या ठिकाणी निवडणूक करण्यात आली आणि जवळपास एकोणचाळीस कोटी रुपये याच्यामध्ये लोकांचे गुंतवणुकीचे त्या ठिकाणी बुडालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत यामध्ये पोलिसांनी कारवाई केली आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे या मुख्य आरोपीला सत्र न्यायालयाने त्या ठिकाणी जामीन दिला होता परंतु त्या जामिनाच्या विरुद्ध अपील करून तो जामीन रद्द करून त्याला पुन्हा अटक करण्यात आलेली आहे याच्यामध्ये आता जे काही मुद्देमाल जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये नऊ कोटीची कॅश आणि दहा कोटी बँक अकाउंटमध्ये यासोबत जवळपास दीड कोटीची मालमत्ता आणि मग फ्लॅट असेल त्याचे परत काही फोर व्हीलर टू व्हीलर वगैरे हो अशी बरीच काही मालमत्ता या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे आणि लवकरच आपला जो काही ठेवीदारांचे हितसंबंध संरक्षण अधिनियम एकोणीशे नव्याण्णव आहे याच्या अंतर्गत प्रस्ताव प्राप्त झालेला आहे ही सगळी मालमत्तेची विल्हेवाट लावून जे काही डिपॉझिटर्स आहेत किंवा ज्यांच्याकडनं गुंतवणूक घेतली आहे त्यांचे पैसे परत करण्याच्या संदर्भातली कारवाई ही आपण लवकरात लवकर सुरू करू मी आपल्याला स्पेसिफिक सांगायचं झालं तर पुढच्या तीन महिन्यामध्ये अशा प्रकारचा कायद्यानुसार जो काही लिक्विडेटर किंवा मा, ही मालमत्ता विकण्याकरता जो व्यक्ती अपॉइंट करावा लागतो सक्षम अधिकारी तो पुढच्या तीन महिन्यामध्ये अपॉइंट केला जाईल आणि त्याच्यानंतर या संपत्तीची विल्हेवाट लावून आणि कॅश आणि जे काही बँकेतले पैसे आहेत ते तर थेट देता येतील परंतु बाकी जे मालमत्ता विकायची आहे ते विकून ते पैसे देखील परत करण्यात येतील ऐकलं तुम्ही बरोबर आहे का की हे काय क्रॉप करून केलं असं काय आहे का वाटतं का तुम्हाला हे सगळे विषय आता उरणकरांनो हे प्रश्न आपण आमदार महेश बालदींना विचारले पाहिजेत आता घाबरून चालेल का चालेल का नाही तर यांचे धसके फक्त कॉन्ट्रॅक्टरांना दाबायचं यांचे धसके फक्त लोकांना दाबायचे यांचे धसके फक्त आपल्या कोळीवाड्यातील बांधवांना दाबायचे आदिवासी बांधवांना दाबायचे आता आदिवासी बांधव पण घाबरणारे राहिले नाहीत उघडपणे माझ्यासोबत फिरतायत उघडपणे फिरत आहेत आणि ही तरुण मंडळी हे सगळे तरुण तरून तरुणी ज्यांचा विषय महत्त्वाचा भाई मी रोजगाराचा विषय घेऊन उतरलेलो आहे जी बेरोजगारी गेल्या सहा महिने मी फिरतो आहे लोकसभेपासून आणि शेतकरी कामगार पक्ष मोठा भाऊ ह्या म्हणण्याप्रमाणेच भाई आम्ही फिरतो आहे आणि फिरत असताना गावागावात जातो आहे एकच प्रश्न समोर येतो आहे की दादा आमच्या भावाला कुठेतरी नोकरीला लाव दादा मला नोकरीला लाव आई वडील भेटतात ते सांगतायत आमच्या मुलाला कुठेतरी हाताला काम दे नोकरीला लाव तुम्ही सांगा एवढे त्यांच्या त्या ते वचननाम्यामध्ये फोटो एअरपोर्टचे फोटो त्या अटल सेतूचा भाऊ बाबा तुम्हीच आणले सगळे हे सगळे तुम्ही आता तुम्ही आमदार नसतात तरी हे सगळं झालंच असतं हे काय थांबलं असतं का तुम्ही सांगा मला ह्या गोष्टी सगळे आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे मी तुम्हाला सांगतो मी थोडाच वेगळ्या भाषेवर बोललो कारण जे ॲक्च्युअल प्रश्न आहेत या प्रश्नासाठी प्रीतम मात्र शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो हे वरील हे सगळे वरील विषय घेऊन फोटो सेशन एकदम मस्त केलेत तुम्हाला मी खरंच सांगतो या काही गोष्टी आहेत की ज्या आता उघडपणे बोलायची वेळ आले आणि मी तरुणांना एकच हाक मारतो की आपण तुम्ही ज्या पद्धतीनं मला आता उघडपणे बोलायची वेळ आले आणि मी तरुणांना एकच हाक मारतो की आपण तुम्ही ज्या पद्धतीनं मला आजपर्यंत साथ दिलेत येत्या वीस तारखेला जर तुम्ही सहा नंबरला प्रीतम जे एम मात्रे या नावापुढे शिट्टी ही निशाणी असेल आणि त्याच्या पुढचं बटन जर तुम्ही दाबलत आणि तेवीस तारखेला जर या शिट्टीचा आवाज जोरात झाला